चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला एक अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या कुक्कुटपालक बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल इथं पाहितलं आणि टायटलसुद्धा वाचलं. सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आमच्याकडे असणाऱ्या गावरान कोंबड्या आणि निमगावरान कोंबड्या जेव्हा आम्ही पावसाळ्यात फ्री रेंजमध्ये सोडतो तर अशा परिस्थितीमध्ये या गावरान व निमगावरान कोंबड्यांचा सहसंबंध पावसाशी येतो. म्हणजे थेट बोलायचं म्हणजे काय की या कोंबड्या पावसाळ्यात फ्री रेंजमध्ये सोडल्यानंतर पावसामुळे भिजतात आणि जेव्हा या कोंबड्या पावसामुळे भिजतात तर त्यानंतर या कोंबड्या आजारी पडतात व त्याच्यानंतर एक एक करून आपल्यापाशी असणारी गावरान अथवा निमगावरान कोंबडी दगावायला सुरू होते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला तर पावसाळ्यात फ्री रेंजमध्ये कोंबड्या सोडल्याशिवाय गत्यंतर नाही आणि जर कोंबड्या सोडल्या तर त्या भिजतात आणि भिजून त्यानंतर आजारी पडून एक एक एक्सपायर होतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपण प्रश्न विचारला की सर, असा कोणता उपाय आहे का ज्याच्यामुळे आपल्या गावरान कोंबड्या फ्री रेंजमध्ये पावसाळ्यात सोडल्या तरी देखील त्या भिजल्यानंतरही आजारी पडणार नाही? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे अशा एका उपायाबद्दल की ज्या उपायाचा वापर केल्याने पावसाळ्यात आपल्या गावरान कोंबड्या फ्री रेंजमध्ये सोडल्यानंतर जरी भिजल्या तरी देखील आपल्या गावरान कोंबड्या अजिबात आजारी पडणार नाहीत. आणि आपल्या गावरान कोंबड्या जर आजारी पडणार नसतील तर याचा अर्थ पावसाळ्यात आपल्या फार्मचा असणारा मृत्यूदर हा अत्यंत कमी राहणार, ज्यामुळे आपलं अजिबात या ठिकाणी होऊ शकणार नाही नुकसान. जर आपल्यालाही आपलं पावसाळ्यात होणारं नुकसान टाळायचं असेल तर कृपया हा जो व्हिडिओ तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. जिथं व्हिडिओ आपणास आवडेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. आणि मला वाटते की व्हिडिओ शेअर करण्यासाठी कृपया पर्सनल व्हॉट्सअप नंबर आणि त्याच्याबरोबर व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहेत, फेसबुक, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट ही जी सोशल मीडियाची साधनं आहेत या सर्वांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी एकदा शेअर करा. आता मला माहीत नाही असं का होते की आपण लाईक करतात, शेअर करतात, पण सबस्क्राईब दरवेळेस विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवांना, मायबाप कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना बघा मी आपलं मानले आणि एक सांगतो, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. कसं करायचं तर लक्षात घ्या, व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल बघा, तर या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की जेव्हा आपण पावसाळ्यामध्ये आपल्यापाशी असणाऱ्या गावरान कोंबड्या, निमगावरान कोंबड्या यांना फ्री रेंजमध्ये सोडतो, तर अशा परिस्थितीमध्ये पावसामुळे आपल्या गावरान व निमगावरान कोंबड्या भिजतात आणि गावरान कोंबड्या व निमगावरान कोंबड्या पावसामुळे भिजल्या तर याच्यामुळे त्यांच्यावरती त्या ठिकाणी आहे मित्रांनो तर आजार येतात. आणि याच्यामुळे आपण बघितलं की पावसाळ्यात आपल्या बऱ्याच गावरान व निमगावरान कोंबड्या पावसात भिजल्यामुळं आजारी पडून एक्सपायर हो. मग अशा परिस्थितीमध्ये पावसाळ्यात तर आपण आपल्या गावरान व निमगावरान कोंबड्यांना 4 महिने आपण बंदिस्त तर ठेवू शकत नाही, त्यांना सोडावं तर लागणार आहे. मग अशा परिस्थितीत असा कोणता उपाय आहे का की ज्याच्यामुळे पावसाळ्यात कोंबड्या भिजल्यानंतर सुद्धा आजारी पडून एक्सपायर होणार नाहीत? तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आज उत्तर दिलं जाणार आहे की आहे एक उपाय आहे की ज्याचा वापर केल्यानं आपल्याला अजिबात अडचणी भासणार नाहीत, कोंबड्या भिजल्या तरी आजारी पडणार नाहीत आणि त्याच्यामुळे त्या एक्सपायर सुद्धा होणार नाही. आता अशा परिस्थितीत प्रश्न पडतो की असा कोणता उपाय, तर याच उपायाबद्दल आजच्या व्हिडिओत माहिती घ्यायची आहे, त्यामुळे व्हिडिओसह शेवटपर्यंत जोडले राहा एवढीच आपणास विनंती. आता व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मनातील या प्रश्नाचं उत्तर देईल. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे मित्रांनो की आपल्याला आजवर गावरान कुक्कुटपालनात कोणी सांगणारं, शिकवणारं, समजावणारं नव्हतं, पण इथून पुढे Risingstar parbhaniच्या माध्यमातून मी स्वतः आपल्या सर्वांना समजावणार आहे, सांगणार आहे, शिकवणार आहे. याच्यामुळं काय होणार, आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल व त्याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल मोकळा. तर यासाठी आम्ही घेऊन आलो Risingstar parbhaniच्या माध्यमातून ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम, ज्याच्यामध्ये जॉईन झाल्यानंतर दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता आपल्याला या ठिकाणी जे आहे मित्रांनो, मी स्वतः एक लेक्चर देईल. ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये संध्याकाळी 7 वाजता पहिल्यांदा लेक्चर असेल, त्यानंतर वेदर बुलेटिन, त्यानंतर सरते शेवटी प्रश्न उत्तर असतील. इतर दिवशी तुमच्या मनात ज्या काही प्रश्नांची सरबत्ती असेल त्यांची उत्तरं आपले लाडके उदय सर जे आहेत त्यांचे बंधू म्हणजे लखन सर हे आमचे बंधू आहेत, तर हे तुम्हाला उत्तर देतील. त्यांचा नंबर 8421826262 असणार. तर आता आमची 5 मुख्य उद्दिष्ट कोणती तुम्हाला सांगतो की ज्या माध्यमातून आम्ही काम करतो. पहिलं उद्दिष्ट काय की आपल्यापाशी असणारे जे गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांच्यावर कधीच कोणताच रोग येऊ नये म्हणून लसीकरण आपल्याला करावं लागतं. हे लसीकरण कधी करायचं, कसं करायचं हे सगळं सांगितलं जाईल. आणि लसीकरण केल्यानंतर देखील आपल्या काही गावरान कोंबड्या पिल्ले आजारी पडले तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा की ज्यामुळे मॉर्टॅलिटी रेट राहील कमी. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की गावरान कोंबडी पालन असो किंवा पिल्ले या ठिकाणी असो, यांचा सर्वात जास्त खर्च होतो खाद्यावरती. हा खाद्य खर्च कशा पद्धतीने आटोक्यात आणायचा, कोणत्या कोणत्या संकल्पनांचा वापर कोणत्या ऋतूमध्ये करायचा, हे सगळं तुम्हाला समजावून सांगितले जाईल.
त्याच्यानंतर तिसऱ्या उद्दिष्टाचा विचार केला तर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिन कधी आणि कशी करायची की ज्यामुळं आपल्याला या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी फायदा होईल, कारण पिल्लू तयार झाल्यापासून मोठे होईपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळत राहते. त्यानंतर चौथा जर मुद्दा बघितला तर आपल्या गावरान कोंबडीचं पिल्लांचं शत्रुपक्षी, शत्रुप्राणी यांच्यापासून संरक्षण व्हायला हवं. तर याच्यासाठी आदर्श आणि मजबूत शेड असायला हवा. तर हा शेड कशा पद्धतीनं कमीत कमी जागेत कमीत कमी भांडवलात तयार करायचा की ज्याच्यामुळे आपल्या पैशाची बचत होईल, वेळेची बचत होईल, भांडवलाची बचत होईल, जागेची बचत होईल, यामुळे आपला या ठिकाणी खूप खूप होईल फायदा. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की हा जर आदर्श शेड आपण या ठिकाणी तयार केला तर मग ते शत्रू पक्षी असू द्या, शत्रू प्राणी असू द्या किंवा कडाक्याची थंडी आहे, गरमी आहे, त्यासोबत गारपीट आहे, अवकाळी पाऊस आहे, वादळी वारा पाऊस आहे, ह्या सर्वांपासून आपल्या कोंबड्यांचं संरक्षण होईल. यासाठी आपल्याला मजबूत शेड तयार करत असताना पूर्ण मदत केली जाते. पाचवा आणि शेवटचं जे उद्दिष्ट आहे मित्रांनो, तर आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, पिल्ले, अंडी या सर्वांची विक्री कधी कुठे कशी करायची ज्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त निव्वळ नफा प्राप्त होईल याच्यासाठी सुद्धा सखोल मार्गदर्शन. तर अशा पद्धतीने आपल्या उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केले जाते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा या ठिकाणी होतो 100% परिपूर्ण. तर अशा परिस्थितीमध्ये गावरान कुक्कुटपालनातून जास्तीत जास्त निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर अचूक मार्गदर्शनासाठी आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आता कॉल करा. लखन सर नंबर आहे 8421826262. जसा कॉल केला तर लखन सर फोन उचलेल, त्यांना सांगा आम्हाला उद्या सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्या व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवेल लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवेल. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं या ठिकाणी मित्रांनो रजिस्ट्रेशन होईल, ज्यामुळं आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल या ठिकाणी 100% परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये या ठिकाणी सामील. यासाठी कॉल करा लखन सर नंबर 8421826262. तर आता बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसमोर सगळ्यात महत्त्वाची अडचण म्हणजे काही पावसाळ्यात आपण जेव्हा गावरान कोंबड्यांना मोकळं सोडतो त्यावेळेस आपल्या गावरान कोंबड्या बाहेरच्या वातावरणामध्ये पाऊस पडतो, यामुळे भिजतात, भिजल्यामुळे आजारी पडतात, आजारी पडल्यामुळे एक्सपायर होतात. तर यावर उपाय काय? तर तुम्हाला सांगतो, पावसाळ्यात कोंबड्या ज्या आहेत ते पावसामुळे भिजणार याबद्दल शंका नाही, पण आपल्याला 2-3 महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील की पावसाळ्यात कोंबड्या पावसात भिजत असतील तर अशा परिस्थितीमध्ये कोंबड्या भिजल्यानंतर जर त्यांना आजारी पडू द्यायचं नसेल तर आपल्याला खास करून कोंबड्या पावसात भिजण्यापूर्वी काही बंदोबस्त करावा लागेल आणि कोंबड्या पावसात भिजल्यानंतर काही उपाययोजना करावी लागेल. जर आता या ठिकाणी विचार करायचं म्हटलं तर कोंबड्या पावसात भिजण्या अगोदर काय करायचं तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला काय करावं लागेल की आपली कोंबडीची रोगप्रतिकारक क्षमता वाढवावी लागेल की ज्याच्यामुळे ती पावसात भिजली तरीसुद्धा तिच्यावर कसल्याही प्रकारचा आजार येणार नाही.
याच्यासाठी काय करावं लागेल मित्रांनो, आपल्याला विविध प्रकारचे डोसेस आहेत. जे डोसेस म्हणजे कसं की बाबा आपल्याला महिन्यामध्ये जर विचार केला तर 4 दिवस लेक्झिन पावडर द्यायचं, म्हणजे 15 दिवसातून दोनदा लेक्झिन पावडर, 15 दिवसातून दोनदा ब्रोटॉन, 15 दिवसातून दोनदा ओस्ट्राइड, 15 दिवसातून दोनदा व्हायमरॉल. हे जर आपण आलटून पालटून देत राहिलो आणि मध्ये मध्ये अल्गोमवर डिवॉर्मिंगसाठी यूज करत राहिलो, तर तुम्हाला सांगतो आपल्या गावरान कोंबडीची व आपल्या निम गावरान कोंबडीची रोगप्रतिकारक क्षमता एवढी मजबूत होईल की ज्याच्यामुळे सहजासहजी ती गावरान कोंबडी पावसाळ्यात भिजली तरी तर ठिकाणी तिच्यावर कसल्याही प्रकारचा आजार या ठिकाणी येणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की हे पावसात कोंबडी भिजण्यापूर्वी आपल्याला उपाययोजना करायची, म्हणजे भिजली तरी प्रॉब्लेम नाही. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आता आपल्याला काय करायचं की चला कोंबडी भिजली, भिजण्यापूर्वी जे करायचं ते केलं, आता भिजल्यानंतर काय करायचं. भिजल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपली कोंबडी शेडमध्ये येईल तर त्यानंतर आपल्या शेडमध्ये लाईटची व्यवस्था ठेवायची, कारण आपली कोंबडी भिजली तर एकच गोष्ट करायची की लवकरात लवकर आपली गावरान कोंबडी व निमगावरान कोंबडी कशी कोरडी होईल यावरती लक्ष केंद्रित करायचं आणि आपल्या शेडमधले लाईट लावायची, शेड बंद करून घ्यायचा जेव्हा आपली गावरान कोंबडी लवकरात लवकर या ठिकाणी कोरडी होऊन जाईल. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला काय करायचं मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये की जेव्हा कोंबडी भिजलेली तर तोपर्यंत आपण एकच विचार करायचा की आपल्याला कोंबडीच्या वरच्या साईडला सुद्धा कोरडेपणा असायला पाहिजे, त्याचप्रमाणे कोंबडीच्या शरीरामध्ये कोरडेपणा असायला पाहिजे. यामुळे आपल्याला जो काही आहार द्यायचा आहे कोंबडी कोरडी होईपर्यंत तो आहार कोरडाच असला पाहिजे. सरासरी ओलसर आहार कोंबडी भिजल्यानंतर द्यायचा नाही. जर आपण कोंबडीला भिजल्यानंतर ओलसर आहार दिला तर कोंबडीच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण वाढेल, कोंबडी वरून गार आतून गार अशा याच्यामुळं कोंबडी एक्सपायर होऊ शकते. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते कोंबडीवर आजार येऊ नये म्हणून कोंबडी खालची तूस. म्हणून सातत्याने एक गोष्ट सांगतो की तुम्ही पावसाळ्यामध्ये कोंबडीची तूस ही या ठिकाणी बदललेली असावी. जर ही तूस कोरडी असेल तर कोंबडीच्या शरीरावरील पाणी जेव्हा खाली टिपकल तर ते पाणी सगळं त्या ठिकाणी असणारी धानाची तूस ओढून घेईल, कारण ती नवी आहे म्हणून, आणि याच्यामुळे कसल्याही प्रकारचं बॅक्टेरियल इन्फेक्शन आपल्या गावरान कोंबडीवरती होणार नाही. त्याचबरोबर आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा कोंबडी भिजत आहे तर अशा परिस्थितीमध्ये दिवसेंदिवस किंवा दररोज आपल्याला गूळ पाण्याचा वापर करायचा आहे. 1 लिटर पाण्यामध्ये 100 ग्राम गूळ आणि त्याचसोबत जर आपण अतिरिक्त दिवशी लसणाचा वापर केला तर तुम्हाला 100% सांगतो आपल्या गावरान कोंबडीवर येणाऱ्या आजारांचं प्राबल्य व प्रमाण आपल्याला या ठिकाणी रोखता येते व पावसाळ्यात पावसामुळे जरी कोंबडी भिजली तर जास्त काही टेन्शन घ्यायची गरज पडणार नाही. जर उपरोक्त उपायांचा वापर केला तर मला वाटते पावसाळ्यात पावसामुळे कोंबडी भिजली तरी आपली गावरान कोंबडी आजारी पडून एक्सपायर होणार नाही. तरी देखील काही अडचणी उद्भवू शकतात. अशा परिस्थितीत तुम्हाला अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. हे अचूक मार्गदर्शन खूप सूक्ष्म पद्धतीने आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी व आमच्यासोबत काम करण्यासाठी जॉईन होण्यासाठी आत्ताच्या आत्ता कॉल करा लखन सरांशी. नंबर 8421826262. जसा तुम्ही लखन सरांना कॉल केला ते फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण सर्वांनी पाठवली की त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला या ठिकाणी 100% परिपूर्ण. तर खऱ्या अर्थानं जर गावरान कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना नंबर आहे 8421826262. तर मित्रांनो, याचबरोबर मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्हे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर मोफत सामील व्हायचं असेल मार्केटिंगच्या तर व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवतो, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ की आपली गावरान कोंबडी जर पावसाळ्यात फ्री रेंजमध्ये सोडली तर पावसामुळे भिजत असेल तर अशा परिस्थितीमध्ये कोंबडी आजारी पडू नये म्हणून आपल्याला काय उपाययोजना करायला पाहिजे याबद्दलची माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर पाठवून येणाऱ्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापरून लिंक शेअर करा. राहिला असेल आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाचं या ठिकाणी सबस्क्राईब करायचं तर आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवाने मायबाप कास्तकार बांधव आपल्या सर्वांनी मी आपलं मानले आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांनी मी आपलंच म्हणणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानसाल चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कुक्कुटपालक बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओचा आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडता YouTube channel Risingstar parbhani सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाचे आपला मित्र उद्या आजच्या व्हिडिओत मनापासून मानतो. खूप खूप आभार.